उद्या पंचवीस डिसेंबर रोजी बदलापुरात दोन मोठ्या दिग्गज गायकांच्या सुमधुर गीतांची धमाल असणार आहे. एकीकडे वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सवात NehaKakkar, तर दुसरीकडे कपिल पाटील फाउंडेशन आयोजित अटल संध्या कार्यक्रमात SonuNigam या दोन बड्या गायकांच्या सुमधुर गीतांची मेजवानी बदलापूरकरांना अनुभवता येईल. दोन मोठ्या राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय पातळीचे गायक आपली कला सादर करणार असल्याने बदलापुरात या कार्यक्रमांची जोरदार चर्चा सुरू आहे. सध्या बदलापूरच्या तालुका क्रीडा संकुलात आगरी महोत्सव सुरू आहे. तर उद्या पंचवीस डिसेंबर रोजी बदलापुरातील आदर्श विद्यालयाच्या पटांगणात कपिल पाटील फाउंडेशनतर्फे अटल संध्या कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी बदलापुरात अटल संध्या कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यावर्षी देखील हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून आदर्श विद्यालयाच्या पटांगणात या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये देखील आता बदलापुरातील या दोन दिग्गज कलाकारांच्या कार्यक्रमांची उत्सुकता वाढली असून एकाच दिवशी दोन दिग्गज आपली कला सादर करणार असल्याने कोणत्या कार्यक्रमात प्रेक्षकांची जास्त गर्दी होईल हा बदलापुरात चर्चेचा विषय ठरलाय. दर्शन सोनवणे, ekmat news, Badlapur.